हॅलो, नमस्कार. Welcome to माझ्या आजच्या रेसिपी मिनी व्लॉगमध्ये. आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट आणि सिम्पल वेमध्ये होणारी छोटीशी लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एकदा लाडूची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर चला, आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले मी इथे काजू घेतलेले आहेत आणि बदाम घेतलेले आहे एका स्मॉल क्वांटिटीमध्ये. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला किती लाडू बनवायचे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे मी तूप घालून छानपैकी रोस्टेडसुद्धा करते आहे ड्रायफ्रूट्सला. आणि रोस्टेड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला आता पिस्ता रोस्टेड करायचा आहे. तर मी पिस्तासुद्धा एकदम स्मॉल क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे. पिस्तासुद्धा मी फ्राय करून घेते आहे. एकदम फ्राय झाल्यानंतर पिस्तासुद्धा काढून घेतला एका भांड्यामध्ये. त्यानंतर मी इथे खोबरकीस टाकलेला आहे. खोबरकीस टाकल्याने लाडूला खूप छान टेस्ट येते. खोबरकीससुद्धा फ्राय करून घ्यायचा रेड होईपर्यंत. त्याच्यानंतर अंजीरसुद्धा इथे घेतलेले आहे मी फ्राय करायसाठी. अंजीरसुद्धा रोस्टेड झाल्यानंतर मी इथे खजूर घेतलेली आहे. खजूर जरा जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे. त्यानंतर खजूरसुद्धा एकदम छानपैकी रोस्टेड होऊ द्यायची. आणि आता बघा, आपलं सगळं झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे थोडं थोडं करून आपण सगळं एकसारखं काढून घेणार आहोत. मी सगळं एकसारखं काढून घेतलेलं आहे आता थोडं थोडं करून. आता बघा, मिश्रण किती छान तयार झालेलं आहे. एकदम एकसारखं करून घ्यायचं अगोदर मिश्रणाला. पूर्ण एकसारखं केल्यानंतर बघा आता किती छानपैकी आपण लाडू बांधू शकतो. आता मी लाडू बांधायला घेतलेले आहेत. बघा, एकदम झटपट लाडू बांधण्यात आलेला आहे. एकदम छानपैकी गोलसुद्धा झालेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे हा हे ड्रायफ्रूटचे लाडू ट्राय करू शकता. बघा, खायला पण खूप टेस्टी झालेले आहे आणि एकदम छान झालेले आहे.